हे चुप चुप. कसं खाल्लं बाईंनी? पाहिलं का किती खोडीची आहे. आता घरी जाऊन पहिलं जरा आराम वगैरे करूया, थोडासा अंग वगैरे मोकळं करतो आणि मग आणि मग आणि मग पाहिलं का? ठेवा पटापटा, चला मन बबू बॅग ठेवा म्हणाव, पटकन ठेवा.
हळू.
आयो आयो आयो, मजा आली मजा आली मजा आली. गणपती बाप्पा मोरया, श्री रामचंद्र की, बजरंग बली की जय.
जय जय.
<laughs> शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो आमच्या गावची यात्रा आहे आणि त्यामुळे आम्ही मित्रांनो गावाला चाललेलो आहे आणि आम्ही माळशेज घाट मार्गे चाललेलो आहे. तर मित्रांनो आमचे जे पप्पा आहेत ना ते अगोदरच गावाला गेलेले आहेत जत्रेच्या तयारीसाठी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि आमचे पप्पाच आमचा गुगल मॅप आहेत. <laughs> ते सोबत नसल्यामुळे आम्हाला मोबाईल मधला गुगल मॅप लावावा लागलेला आहे. <laughs> कारण मला हे काही आतमधले रस्ते आहेत ना ते मला माहित नाही तेवढे. मग काय हायवे लागला की मग काय समजतंय सगळं. कोणाकडे जायचं बाबू? सानूकडं. बाबाकडे जायचं का आजोबाकडं जायचं? मग हसून दाखव पटकन इकडे बघून.
इकडे इकडे.
<laughs> हा चष्मा घालते, घाला घाला, चल पटकन. चला बाबू, काय खायचं तुला? काय खायचं? खाऊ खायचा?
खाऊ दे खाऊ.
कोणाला खायचं बाळा? हे कसं खाणार आहे बाई दाखव. सकाळी फक्त चहा खारीच खाल्ली होती नाही का? तर बाईला चहा हे घे हे घे पिते.
चहा चहा चहा.
तर मित्रांनो छान छान डोसा आणि लई मोठा चहा पिऊन आता आम्ही निघालेलो आहेत. आता आम्ही डायरेक्ट माळशेज घाटामध्ये थांबणार आणि त्याच्या पुढे नंतर जेवण्यासाठी थांबणार आहेत. चला तर करा.
किती गोड.
खाते
माझ्या बबडी पाहिली असती का आता?
हम्म, बबी झोपली आपली, नाही तर तिने पाहिलं असतं मस्तपैकी.
एवढे बसलेली.
मित्रांनो, आपण असं प्रवास करताना आहे ना, माकडांना वगैरे आपण जे खातो ना चिप्स वगैरे, वेफर वगैरे, ते तसलं काही त्यांना दिलं नाही पाहिजे. काय काय जण ब्रेड वगैरे असं सगळं काय काय त्यांना खायला टाकतात, पण खरं त्यांना ते दिलं नाही पाहिजे, कारण त्यांचं नैसर्गिक जो आहार आहे ना तो फळं वगैरे आहेत, केळी झालं किंवा कुठलेही फळं, तर ते आपण त्यांना खायला दिले ना तर एक वेळ ठीक आहे, परंतु जर त्यांना आपण चिप्स दिले, ब्रेड दिले वगैरे तर त्यांची प्रकृती खराब होणार मित्रांनो. त्यामुळे आपण आपली तर प्रकृती खराब केलेलीच आहे, परंतु किमान असं ज्यावेळेस आपण प्रवास करतो किंवा कुठं आपल्याला जे पक्षी दिसतात किंवा जे माकडं वगैरे प्राणी दिसतात ना, त्यांना ते चिप्स वगैरे कुरकुरे वगैरे असलं अजिबात खायला नाही दिलं पाहिजे असं मला वाटतं, कारण आपल्याला दवाखाने आहेत, त्यांना दवाखाने नाहीत मित्रांनो, असं आहे. चला तर मित्रांनो, आता माळशेज घाटात आमचा संपत आलेला आहे, एकदम वळणा वळणाचा असा रोड आहे. <laughs> मित्रांनो, आम्ही आता जेवायला थांबलोय आणि आम्ही नेहमी ह्याच हॉटेलवर थांबतो माहिती आहे का. <laughs> शेव भाजी बघ किती छान आहे. या मित्रांनो खायला मस्तपैकी शेव भाजी, बाजरीची भाकरी आणि आपलं कांदा लिंबू. हे बघा इकडे कशी करते बाळा, इकडे ये. मस्ती करते. हे चुप चुप चुप. <laughs> टेस्ट मस्त आहे ना एकदम, <laughs> गावची टेस्ट आहे ना एकदम.
मस्त एकदम. मस्त.
हम्म, नाहीतर आपले सगळे ते पनीर भाजी, व्हेज कोल्हापुरी गोड गोड लागतात नुसत्या.
ही मस्त झणझणीत आहे.
हम्म, तुला आवडले ना? तर मित्रांनो, खूप भारी जेवण झालेलं आहे आमचं, एकदम पोट भरलेलं आहे. आता आम्ही काय गाव येईपर्यंत थांबणार नाहीयेत. कसं खाल्लं बाईंनी? पाहिलं का किती खोडीची आहे, कशी मारते पाहिलं का? तुम्हाला वाटत असेल किती छान आहे, किती गोड आहे, मस्ती किती करते बघा आता इथं. पप्पाला मारते, असं मारतात पप्पाला. सॉरी म्हण. अरे कानात काय घालते ते माझ्या, सॉरी म्हण. हे बघा अशा खोड्या करते माहितीये का. हे चल चल बाबा चल चल, लय अवघड आहे. अरे अरे.
तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या गावच्या रोडला लागलेलो आहेत आणि आता आम्ही एक दहा ते पंधरा मिनिटातच घरी पोहोचणार आहे. आता आम्ही सध्या आमच्या चुलत्याच्या घरी राहणार आहे, कारण आमच्या घराची जरा डागडुजी चालू आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, आता घरी जाऊन पहिला जरा आराम वगैरे करूया, थोडासा अंग वगैरे मोकळं करतो आणि मग पाहिलं का काय म्हणले माहिती का, हे चोप <laughs> लय अवघड आहे हो. चला तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. मस्तपैकी चहा वगैरे पिला आणि थोडंसं गाईला पण असे लाड वगैरे घातले आम्ही. आणि आता जरा शेतामध्ये जरा चालून येतो जरा, कारण गाडी चालवून चालवून आहे ना अंग जरा असं जाम झालंय, थोडंसं मोकळं करून येतो नाही का. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून त्याला इथंच थांबवतो. आणि आपला जो उद्याचा व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये आपली गावची जत्रा वगैरे असणार आहे आणि त्याच्यामध्ये कुस्त्या वगैरे देखील असणार आहेत. त्यामुळं पुढचा येणारा व्हिडिओ आहे तो देखील बघा. आणि आपला चॅनलवरचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.